नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. आज लक्ष्मीपूजन होतं, तर आम्ही शॉपवरती दोन्हीकडेही पूजा करून घेतली होती, दोन्ही शॉपवरती.
कसं लावतीच का काय रे माझे लक्ष्मीचे पाऊल.
तर पाणी शिप लक्ष्मी यांचं पहा, शॉपवरती गेल्यावरती कशी कशी मजा मस्ती चाललेली आहे.
सगळीकडे फिरवा अख्ख्या ह्याच्यात. अरे पेन.
शॉपवरती पूजा झाल्यानंतर घरी आम्ही लक्ष्मीपूजनासाठी गावाला जातो दरवर्षी. तर छान अशी मोठी रांगोळी काढलेली आहे व आकाशकंदील. तर घरची ही पूजा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
पलीकडे सारखं जरा उभं नका राहू ते.
देव देव बाबा कर बाया ओक ओक ओक.
ए, अगरबत्ती आण चिऊ. अगरबत्ती जाणार त्याला सोड, अगरबत्ती जाण.
आमच्याकडे लक्ष्मीपूजनालाच वाहनांचीही पूजा केली जाते, तर सर्व वाहनांची आम्ही पूजा करून घेतो. गावाला आलं की या दोघांवर भरपूर लक्ष ठेवावं लागतं, त्यामुळे मला जास्त काही शूट करायला जमलं नाही. दुसऱ्या दिवशी भाऊबीज होते, तर भाऊबीजला तर बळच त्यांना ओवाळण्यासाठी धरून बसवलेलं होतं, अजिबात बसत नव्हते.
डोक्याला बघा साव किती हुशार आहे. हा ती बघा ना कशी खूप बसल्या आता.
साखर दे त्यांना. चार त्यांना, चार दे. चार. हा. ती नाही चारायची.
अरे बंदूक तरी अगं ठेव, साखर चार.
चार त्यांना. आकर येतोय हातात. चार.
खा म्हणती ग. हा साव दीदी, बैयाला दे, बैयाला, बैयाला दे, बैयाला.
हा, तोंडात चार याला. साखर चार.
अगं बैयाला दे ना.
साखर चार. साखर दे.
तरी तिला लय कळतंय तिच्या मानाने, हाय का नाही?
साखर चार, साखर.
हा हा, साखर दे.
थोडीशी दे, थोडीच दे.
अयो बुचकुलीच भरली डायरेक्ट. अयो बाय बाय बाय. ए बाज अंगठी, अंगठी दे ना, बरोबर फिरवल.
तिला अर्ध याला.
हा अंगठी फिरवा गोल. ए खाली बस.
ते तिकडून कसं शिवताय.
लग्नाचं दिली एवढा गोंधळ, नवरा नवरीचं इतकं गोंधळ.
फिरव. अशी फिरव.
अशी फिरव.
हा. हे ते ह्याच्या पण ह्याच्या लाव.
याच्या लाव.
हा.
घेऊन जायचे.
तर तुम्हाला आमचा भाऊ लक्ष्मीपूजनचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आमची साऊ दिदी व चिवताईचाही भाऊबीज खूप छान अशी झाली व यांची तर मस्ती तुम्ही पाहिलीच असेल. ब्लॉग आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.